जय शिवराय मित्रांनो, राज्यातील तमाम शेतकऱ्यांसाठी एक अपडेट आहे, कारण अवघी काही दिवस उरलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, खरीप हंगाम 2025 यासाठी epikpahani करण्यासाठी 15 सप्टेंबर ही अखेरची तारीख आहे, कारण फक्त 3 दिवस उरलेले आहेत. राज्यातील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची epikpahani अद्याप देखील झालेली नाही आहे, कारण तुम्ही पाहू शकता मागील 15 दिवसापूर्वी जे ॲप्लिकेशन होतं ते काही तांत्रिक कारणामुळे असतील किंवा सर्व्हर प्रॉब्लेममुळे व्यवस्थितपणे चालत नव्हतं. त्यामुळे शेतकऱ्यांची epikpahani मोठ्या प्रमाणात त्यांना झालेली नव्हती. राज्यातील मोजकेच शेतकरी सुरुवातीला ही epikpahani केलेली होती. जर आपण ही epikpahani नाही केली तर आपले हे 5 लाभ बंद होऊ शकतात. त्यामुळे epikpahani ही अनिवार्य करण्यात आलेली आहे. त्यामुळे 15 तारीख ही शेवटची तारीख आहे सप्टेंबर. त्यामुळे अवघे 3 दिवस उरलेले आहेत. राज्यातील जेवढे शेतकरी असतील त्यांनी ज्यांची epikpahani अद्याप देखील त्यांनी ज्यांनी राहिलेली आहे त्यांनी ह्या 3 दिवसाच्या आत आपली epikpahani करून घ्यायची आहे. कारण जर आपण ही epikpahani नाही केल्यास आपले हे 5 लाभ बंद होऊ शकतात. ते म्हणजे नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल किंवा विविध शासकीय योजना असतील किंवा भावांतर योजना असतील किंवा आपल्या मालाची नाफेडद्वारे खरेदी असेल, विक्री असेल, या सर्व बाबी बंद होणार आहेत. कारण या सर्व बाबीचा जो epik पाहणीचा जो डाटा आहे तो फार्मर IDला जोडला जाणार आहे आणि जो फार्मर IDचा जो डाटा आहे तो सर्व योजनेसाठी बंधनकारक फार्मर ID केल्यामुळे तो डाटा epik पाहणीचा या विविध योजना असतील, पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल किंवा भावांतर योजना असतील, या सर्वांसाठी फार्मर ID ही बंधनकारक केलेली आहे आणि याच फार्मर IDला आपला epik पाहणीचा डाटा जोडला जाणार आहे. तुम्ही पाहू शकता मागील जुलै असेल किंवा ऑगस्ट असेल, राज्यात पावसाने मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातलेला होता. या पावसामुळे आपल्या शेताचे व पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. याच नुकसानीचं जे शासकीय अनुदान असेल किंवा नुकसान भरपाई असेल, ही नुकसान भरपाई देण्यासाठी शासनाकडून epikpahani करणं गरजेचं आहे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला जर ही आपली नुकसान भरपाई किंवा पिकांचा जो डाटा असेल किंवा महाडीबीटीवरील ज्या शासकीय योजना आहेत, यांत्रिकरण असेल, ठिबक असेल किंवा इतर काही ज्या योजना आहेत, त्या सर्व योजनांसाठी फार्मर ID हा बंधनकारक आहे. आणि याच फार्मर IDला जर आपण आपला epik पाहणीचा डाटा जर epikpahani न करता तसंच ठेवला तर आपल्या कोणत्याच ह्या 5 योजना आहेत किंवा इतर शासकीय जे लाभ आहेत ते बंद होणार आहेत. त्यामुळे आपण जे शेतकरी अद्याप देखील या epikpahaniपासून पाठीमागे आहेत किंवा त्यांनी अद्याप बाकी आहे त्यांनी शेवटच्या तारखेची वाट न पाहता ह्या 15 तारखेच्या अगोदर म्हणजे 15 सप्टेंबरच्या अगोदर आपली epik पाहणी करून घ्यायची आहे. तरच आपल्याला या शासकीय योजना असतील, शासकीय अनुदान असेल, पीक विमा असेल, या सर्व योजनांचा लाभ भेटणार आहे. यावर्षी महाराष्ट्र सरकारने पीक विमा योजनेत बदल केल्यामुळे देखील या पीक विमा योजनेचा जोरदार फटका शेतकऱ्यांना बसणार आहे. आणि त्यातच जर आपली epik पाहणी झाली नसेल तर आपल्याला जो काही पीक विमा पीक कापणी प्रयोगानंतर भेटणार आहे तो देखील भेटायचं बंद होऊ शकतो. त्यामुळे याचा गांभीर्याने विचार करून शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली epik पाहणी ह्या 2 दिवसामध्ये करून घ्यायची आहे. आता या epik पाहणीचे जे ॲप्लिकेशन आहे DCS 4 हे सुरळीतपणे चालत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्या पिकाची epik पाहणी करून घ्यायची आहे. या बाबतीत देखील आपण पाठीमागे अपडेट घेतलेलं होतं की जर आपलं नाफेडमार्फत आपली सोयाबीन असेल किंवा इतर पिके असतील ते जर आपल्याला विक्री करायची असेल तर पणन महामंडळाद्वारे किंवा नाफेडद्वारे हे epik पिकाने केलेला सातबारा तेथे आवश्यक असणार आहे. मग जर आपला epik पिकाने केलेला सातबारा जर नसेल तर आपण त्या हमीभावाने आपल्या मालाची देखील विक्री करू शकणार नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर शेवटच्या तारखेची म्हणजेच 15 सप्टेंबर या तारखेची वाट न पाहता या आज असेल किंवा उद्या असेल किंवा ह्या 2 दिवसात सर्व शेतकऱ्यांनी आपली epik पाहणी करून घ्यायची आहे. कारण राज्यातील मोठ्या प्रमाणात बरेच शेतकरी अद्याप या epik पाहणीपासून वंचित आहेत. ग्रामीण भागातील शेतकरी देखील ज्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल नसतील त्यांनी शेजारील किंवा इतर कोणाच्या मोबाईलवरून आपली epik पाहणी करून घ्यायची आहे व या शासकीय योजना असतील, पीक विमा असेल, या सर्व गोष्टीपासून आपल्याला वंचित राहायचं नसेल तर लवकरात लवकर आपली epik पाहणी करून घ्या व शासकीय योजनाचा लाभ घ्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन महत्त्वपूर्ण माहितीसह. धन्यवाद.